बघा, दसादशे बारा दराने एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यात चौदा रुपये चाळीस पैसे अंतर पडते, तर ती रक्कम कोणती असावी असा सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रस्तुत प्रश्न, ज्या प्रश्नामध्ये मुदत दोन वर्ष अशा पद्धतीचे निकष टर्म कंडिशन असेल तर अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी एक साधं आणि सोपं सूत्र पाठ करा लेकरांनो. व्याजात पडणारा फरक म्हणजे व्याजातील फरक, व्याजातील फरक बराबर मुद्दल याच्यासोबत गुणीला कंसामध्ये आर, छेदस्थानी शंभर कंसाचा घात दोन हे सूत्र आहे. त्या प्रश्नामध्ये मुदत दोन वर्षाची आहे आणि सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक प्रश्नामध्ये दर्शवला आहे. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. मग आता व्याजातील फरक हे अंतर म्हणजेच फरक आहे. हा फरक किती हो सर? चौदा रुपये चाळीस पैसे. हा फरक इथं दर्शवा, चौदा पॉईंट चाळीस हे रुपयामध्ये चौदा रुपये चाळीस पैसे मांडून झाले. आता पुढं बराबर ती रक्कम अर्थात सूत्रातील पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल आम्हाला काढायची. इथं कंसामध्ये आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, व्याजाचा दर बारा दर्शवलेला, छेदस्थानी शंभर याचा वर्ग, चौदा पॉईंट चाळीस बराबर पी. आता बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि शंभरचा दहा हजार, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग आता चौदा पॉईंट चाळीस बराबर पी सोबत हे पद लेकरांनो गुणिला स्वरूपात आहे. एक दोन तीन चार शून्य मांडा. लक्ष द्या, चौदा पॉईंट चाळीस कडे येताना हे दहा हजार गुणिला स्वरूपात तर एकशे चौवेचाळीस भागीला स्वरूपात का मांडायचे? समोर पी एकटा झाला. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. गोष्टी लक्षात घ्या. आता हा अंशातला जो गुणाकार आहे चौदा पॉईंट चाळीस गुणिला दहा हजार, हा गुणाकार लेकरांनो एकशे चौवेचाळीस एक दोन तीन शून्य म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष एक लाख चौवेचाळीस हजार अशा पद्धतीनं हा गुणाकार येतो. याला भागीला आहेत एकशे चौवेचाळीस बराबर पी. एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस एक एकशे चौवेचाळीस उरलेले तीन शून्य या एक वर देऊन टाकायचे, म्हणजे एक हजार रुपये बराबर पी. प्रश्नामध्ये ती रक्कम अर्थात मुद्दल विचारली, लक्ष द्या. आणि ती रक्कम कोणती तर एक हजार. स्पर्धा परीक्षा देत असताना लेकरांनो बरेच प्र प्रश्न विचारतात, सर किती अभ्यास करा अभ्यास झाल्यासारखं वाटत नाही, आणि तेच ते प्रश्न मला पुन्हा पुन्हा विचारतात. स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा. एखाद्या वेळेस आपली अपेक्षेपेक्षा जास्त तयारी झालेली असते, परंतु माणसाचं मन विनाकारण वावटुळीत असल्याचा प्रत्यय आभास आमच्या मनामध्ये निर्माण करत असतो. बरेच लेकरं तेच ते प्रश्न पुन्हा पुन्हा विचारतात. एखादा प्रश्न अनोळखी, अपरिचित किंवा थोडासा काठिण्य पातळीचा समोर आला की त्यांना सगळंच गमावल्यासारखं असा आभास होतो की आपला काहीच अभ्यास झाला नाही बाबा. वास्तविक अभ्यास भरपूर झालेला असतो. लेकरांनो, आपण कोणत्या पदासाठी तयारी करतो लक्ष द्या. माझ्या ग्रुपमध्ये सरळ सेवा, M P S C, P S I S T I, police तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक वगैरे वगैरे विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत. मग एखाद्या पोलीस भरतीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याला ग्रुपमध्ये एखादा थोडासा काठिण्य पातळीचा प्रश्न वेगळी क्वालिटीचा किंवा वेगळ्या पदासाठी विचारण्यात येणारा पाहिला की ते मुलं थोडेसे भांबावतात. सर मग त्यांना असं वाटायला नको की बाबा माझा अभ्यास काही, असा गैरसमज करून घेऊ नका. एखाद्या वेळेस काय होते की अपेक्षेपेक्षा आपला जास्तीचा अभ्यास झालेला असतो. कॉन्फिडेंट राहा, पॉझिटिव्ह राहा, आरबळू नका. एखादा अपरिचित किंवा अनोळखी काठिण्य पातळीचा प्रश्न पाहून आरबळू नका. लक्षात, स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास म्हणजेच जवळजवळ यश असते, लक्षात घ्या. प्रस्तुत प्रश्न, ती रक्कम कोणती? एक हजार हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. या.